नमस्कार मित्रांनो, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशन हे वेगवेगळ्या कारणांनी गाजतंय आणि त्याच्यानंतर लगेच 90 दिवसात विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्याच्यामुळे या अर्थसंकल्पावर अनेक गोष्टी अवलंबून होत्या. एकनाथ शिंदे यांच्या सरकारने या अधिवेशनामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर घोषणा केल्या आणि त्यांची सगळ्यात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना जाहीर झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं. योजनेचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अगदी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत तहसील कार्यालयावर रांगा लागल्या. या योजनेच्या निमित्ताने अनेक मीम्स सुद्धा तयार झाल्या आणि त्या मीम्सवर आता मोठ्या हास्यास्पद आणि चांगल्या सुद्धा काही चांगल्या, काही पॉझिटिव्ह, काही निगेटिव्ह अशा दोन्ही प्रतिक्रिया येत आहेत. अधिवेशनाच्या निमित्ताने ही जी योजना आहे, या योजनेच्या संदर्भाने एक कविता चर्चेत आली आहे. ती कविता काय ते आपण आधी पाहू.
नको मला तुझे 1,500 भावा, नको मला तुझे 1,500, बेकारीनं भाचा तुझा बेजार. भर रस्त्यात तुझ्या भाचीची होते शिकार. हे किती गंभीर आहे बघा. पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार. ही बहीण एकनाथ शिंदेना आणि अर्थमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीसांना सांगते, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, म्हणजे फक्त नोकरी दे. भाचीला कोणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुकर होईल जगणं. भावा बघ जमतंय का एवढंच हवं मला, भावा बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, दादापणाचा लय मान मिळेल तुला. जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा तुझ्या लाडक्या बहिणीला.
ही कविता खूप चर्चेत आली. ही कविता दोन आमदारांनी, एकानी म्हणजे आता आपण जे ऐकली ती भास्कर जाधवांनी विधानसभेच्या बाहेर आल्यानंतर ही कविता त्यांना सादर करू दिली नाही म्हणून त्यांनी बाहेर आल्यानंतर ती प्रसार माध्यमांच्या समोर अख्ख्या महाराष्ट्रात जावी म्हणून वाचून दाखवली. आणि सभागृहामध्ये सावरा जे आमदार आहेत त्यांनी ही कविता या निमित्ताने चर्चेत आलेली आहे, व्हायरल सुद्धा होते. पण ही कविता ज्या ज्या कवीने लिहिलेली आहे त्याला ही सुचली कशी आणि त्याच्या मागची प्रेरणा काय होती, या सगळ्या परिस्थितीवर आपण बोलण्यासाठी आपल्या बरोबर या कविता लिहिणारे लेखक आहेत श्री झेंडे साहेब. आपण त्यांच्याशी बोलूया.
सर नमस्कार.
जय भारत. जय भारत.
जय भारत. सर, तुम्ही ही कविता लिहिली, ही कविता आता खूप चर्चेत आलेली आहे. या कवितेच्या मागची प्रेरणा काय होती तुमची?
आम्ही टीव्हीवर बातम्या पाहत होतो. आपल्या राज्याचे आदरणीय अर्थमंत्री बजेट सादर करत होते आणि त्यानिमित्ताने लाडकी बहीण योजना हा विषय सुरू होता. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही ती न्यूज पाहत होतो आणि ती न्यूज पाहत असताना माझी पत्नी म्हणाली, नको आम्हाला 1,500 रुपये, आमच्या मुलांना त्यापेक्षा नोकऱ्या मिळाल्या तर बऱ्या होतील. आणि इथेच माझ्या डोक्यामध्ये या कवितेचा जन्म झाला. आणि मग मी विचार करू लागलो की या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधली सावित्रींची आणि जिजाऊची लेक, तिची काय अपेक्षा बरं असेल, याच्यावर थोडंसं विचार मंथन केल्यानंतर ही कविता जन्माला आली आणि ती सहज लिहिली आणि सार्वभौम राष्ट्र या दैनिकामध्ये प्रसिद्धीसाठी दिली. कालच्या 4 तारखेच्या त्या दैनिकामध्ये ही प्रसिद्ध झाली आणि ही प्रसिद्ध झालेली कविता फेसबुकवर टाकल्यानंतर ती व्हायरल होत होत कशी पोहोचली त्याची मलाही कल्पना नाही. तर एकूणच या महाराष्ट्रातल्या भगिनींचं काय मत असावं हा विचार करता ही मला कविता सुचलेली आहे.
म्हणजे ह्याची प्रेरणा तुम्हाला वहिनींकडनं मिळाली थोडक्यात. म्हणजे वहिनी समजा बोलल्या नसत्या की नको बाबा तुमच्या आम्हाला 1,500 रुपये, तर जी लिंक लागते म्हणजे एखादी कलाकृती साकार होण्यासाठी जी काही एक ब्रेक थ्रू लागतो, तो ब्रेक थ्रू तुम्हाला, हा वा वा वा, हे अगदी अगदी म्हणजे ज्यांच्यासाठी योजना आहे त्यांची जी रिएक्शन होती तीच तुम्ही शब्दबद्ध केली.
नक्कीच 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 नक्कीच. Yes yes. आणि सडनली आलं होते ना ती रिॲक्शन, आणि सडनली आल्यामुळे मग ते विचार मंथन सुरू झालं.
म्हणजे लेखनामधली वन स्ट्रोक रिॲक्शन जी असते ती रिॲक्शन तुमची होती.
Yes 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 yes.
एक म्हणजे सुचली कल्पना आणि कागदावर उतरली.
हो हो हो, अगदीच अगदीच.
बर,
म्हणजे पुढच्या 2 तासामध्ये ती कविता कागदावर आली
अरे क्या बात.
आणि ती हा,
बर सर, तुम्ही म्हणजे आपण रिटायर झालात, तुम्ही कुठे काम करत होतात?
मी महानगरपालिकेमध्ये सेवेत होतो, आरोग्य खात्यामध्ये.
अच्छा, काय म्हणून? अच्छा, आरोग्य खात्यात होते. अरे बापरे.
आरोग्य खात्यात.
आणि कविता आपण कधीपासून कविता करताय?
कविता लिहिण्याचा तशी आवड मला शालेय जीवनापासूनच आहे,
अच्छा,
परंतु ही जी आवड आहे माझी, ह्या आवडीला तितकासा आपल्या या संपूर्ण आयुष्यामध्ये जे आपला जगण्याचा जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये तितकंसं काही न्याय देता येत नव्हता.
हं.
आणि मग माझ्या रिटायरमेंट नंतर मी माझा पहिला कविता संग्रह लाफिंग बुद्धा नावाचा प्रसिद्ध झाला.
हं. अच्छा.
तो कविता संग्रह या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते प्रकाशित झाला. आणि मग मला वाटलं की आणखी लिहित जावं. अनेक लोकांनी त्यासाठी प्रेरणा दिली, पाठीवर कौतुकाची थाप टाकली आणि त्यातूनच हे विषय सुचत.
एक म्हणजे हे मार्मिक भाष्य आहे तुमचं, म्हणजे या योजनेवरचं एक विदारक चित्र तुम्ही त्या कवितेतनं मांडलंय. सर, तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतो. तुम्ही बोलताना फुले शाहू आंबेडकर विचारांचा एक वारसा सुद्धा सांगितला. तुमच्या लिखाणाचं प्रेरणास्त्रोत काय आहे?
फुले शाहू आंबेडकर, सावित्रीमाईंची विचारधारा. कारण हे विचार जर नसते तर कदाचित आमच्यासारखी माणसं आज कुठेतरी गावखेड्यामध्ये मजुरी करत असतात.
अच्छा.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेमुळे आम्ही शहरापर्यंत आमचे आईवडील आले आणि त्यातूनच आम्ही शहर पाहिलं आणि मग आमची प्रगती झाली. त्यामुळे ही जी चळवळ आहे किंवा हे फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, हेच खऱ्या अर्थाने आमचं प्रेरणास्त्रोत आहे.
बरोबर आहे. सर, आपल्याला हे जे तुम्ही जे हे विदारक चित्र मांडलंय ह्याच्यामध्ये वास्तवता भयानक आहे. म्हणजे योजना जाहीर केली आहे, आता ह्याच्यावरचा कॉमेंट आहे तुमचा, म्हणजे ही कविता आहे ही एक त्याला काय म्हणता येईल आपण ते उत्स्फूर्तपणे त्याच्यावर केलेला कॉमेंट आहे.
हो,
तर तुम्हाला अशा प्रकारच्या कविता तुम्ही ह्याच्या आधी कुठल्या लिहिलेल्या आहेत?
तशा बऱ्याचशा लिहिलेल्या आहेत कविता, माझ्या काव्यसंग्रहामध्ये आहेत, लाफिंग बुद्धामध्ये.
एखादी आठवणारी?
आठवत नाही पण मी वाचून दाखवू शकतो.
एखादी आठवणारी कविता?
तुमची हरकत नसेल तर वाचून दाखवू शकतो.
हा
तर
हा, चालेल.
माझी एक कविता आहे, त्या कवितेचं नाव आहे सावध.
हम्म.
तर ती कविता वाचून दाखवतो मी. धर्म कधी कोणाला द्वेष शिकवत नसतो, धर्म कधी कोणाला द्वेष शिकवत नसतो, असलाच जर तसा तर मग तो धर्म नसतो. भुकेला आणि पाण्याला जातीचा रंग नसतो, मग का बरं मनात जातीचा गंध वसतो? जिथे मानवता सतत वास करत असते, जिथे मानवता सतत वास करत असते, तिथे भेदाची वार्ता सहवास करत नसते.
क्या बात.
जिथे तुझी माझी वैचारिक बैठक बसते तिथे सर्वांगीण विकासाची गती असते. कोणी म्हणतं बहुसंख्य धोक्यात आहे, कोणी म्हणतं बहुसंख्य धोक्यात आहेत, कोणी म्हणतं अल्पसंख्य धोक्यात आहेत. रंगाचा चष्मा घालून बसलेल्या धर्मांधानो, तुमच्यामुळे लोकशाहीचे 40 स्तंभ धोक्यात आहेत. ही माझी सावध नावाची कविता आहे.
क्या बात है, क्या बात है सर. आणि खरोखर तुम्ही आत्ता जी देशातली परिस्थिती आहे त्याच्यावरचं हे मार्मिक भाष्य आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद. आपणही मला या चॅनलवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
जनतेमध्ये धन्यवाद सर. लोकसभे किंवा विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला जात नाही, तर जनतेच्या प्रतिक्रियांचा आरसा हा लोकसभेत किंवा विधानसभेत उमटत असतो. सेम प्रतिक्रिया, सेम गोष्ट ही आता घडलेल्या या सगळ्या प्रकारामधनं आपण पाहिलेली आहे. झेंडे सर जे आहेत, हे झेंडे सर अतिशय मार्मिक पद्धतीने त्यांनी या सगळ्या योजनाचं आणि आत्ता असणाऱ्या देशातल्या परिस्थितीवर दोन्ही कवितांमधलं जे भाष्य व्यक्त केलंय ते अतिशय मार्मिक आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र. धन्यवाद.